Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महायुती सरकारकडनं विधानसभा निवडणुकीच्या आधी योजना आणून कुठेतरी मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यासाठीचे प्रयत्न केलेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जास्तीत जास्त पद्धतीनं मतदारांना खुश ठेवण्याचा प्रयत्न हा महायुतीकडनं केला जातोय. अर्थात योजना आणणं हे सरकारचं कर्तव्य आहे आणि त्या माध्यमातून मतदारांसाठीचं काम करणं हे सुद्धा सरकारचं कर्तव्य आहे, हे विरोधक मानत असले तरी सुद्धा ज्या योजना महायुती सरकारनं आणलेल्या आहेत त्या महाराष्ट्राला अधिक कर्जात टाकणाऱ्या आहेत असा आरोप विरोधकांनी केलेला आहे आणि विशेषत्वानं टीका ही विरोधकांकडनं केली जाते आणि त्यात सर्वात जास्त टीकेचं लक्ष ठरलेलं आहे माझी ladki bahini yojana. याच माझी लाडकी बहीण योजनेवरनं विरोधकांकडनं होणाऱ्या टीकेला उत्तर देण्यासाठी किंबहुना विरोधकांवर टीका करण्यासाठी अजितदादांनी मात्र एक अनोखी शक्कल लढवलेली आहे. अर्थात अजितदादांच्या अर्थ खात्यानं याच्याही आधी कशा पद्धतीनं ही योजना ही महाराष्ट्राला गर्तेत टाकणार नाही, कर्जात ढकलणार नाही असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशा पद्धतीनं आपण या योजनेसाठीची तरतूद केलेली आहे हे स्वतः अजितदादांनी सांगितलेलं आहे. असं असताना सुद्धा आज अजितदादांच्या एक्स अकाउंटवरनं एक पोल शेअर करण्यात आलेला आहे, ज्यात त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे मविआ माझी लाडकी बहीण योजनेला विरोध का करत असतील असा सवाल करत महिला सक्षमीकरण विरोधी म्हणजेच महाविकास आघाडी, स्त्री पुरुष समानतेविरोधी विरोधक असल्यामुळे आणि वरील सर्व अशा पद्धतीनं एक प्रकारे प्रश्न किंवा पोल टाकून कुठेतरी उत्तर देण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न हा अजित पवारांनी केलेला आहे. विरोधकांकडनं लाडकी बहीण योजनेला होणारा विरोध हा विरोध नसून तर कुठेतरी या योजनांच्या विरोधी विरोधक आहेत, किंबहुना ज्या पद्धतीनं विरोधकांचा विरोध आहे महिला सक्षमीकरणाच्या विरोधातले विरोधक आहेत किंवा स्त्री पुरुष समानतेच्या विरोधामध्ये हे विरोधक आहेत आणि म्हणूनच माझी लाडकी बहीण योजनेसारख्या योजनेला विरोध केला जातोय असं सांगण्याचा प्रयत्न अजितदादांकडनं करण्यात आल्याचं आपण म्हणू शकतो. अजितदादांनी एक्स अकाउंटवर हा पोल शेअर केलेला आहे. खरं तर या इंटरेस्टिंग पोलमध्ये ज्या पद्धतीनं अजितदादांनी प्रश्न मांडलेला आहे आणि ज्या पद्धतीनं अजितदादांनी विधानात्मक ऑप्शन्स दिलेले आहेत त्याच्यावरनं विरोधकांना ही गोष्ट चांगलीच लागल्याचं म्हटलं जात आहे. सुषमा अंधारेंनी सुद्धा याच्यावर पलटवार केलेला आहे. ज्या भावानं एक महिन्यापूर्वी आपल्या बहिणीच्या विरोधामध्ये उमेदवार दिलेला आहे त्याला लाडकी बहीण योजनेवर बोलण्याचा अधिकार आहे का असा सवाल केलेला आहे. 1 ते 1,500 या पैशामध्ये नेमकं काय होतं, ज्यांचे मालक म्हणजे ज्यांचे नवरे किंवा पती हे काम करतात अशांना या 1 ते 1.5 हजारांची गरज का भासावी, कारण जे काम करतात ते त्यानंतर दारू प्राशन करतात, मद्यप्राशन करतात आणि त्यात ते पैसे उडवतात. मग दारूबंदी आणायला हवी सरकारनं अशा शब्दामध्ये एक प्रकारे मागणी सुद्धा केलेली आहे आणि सरकारवर किंबहुना या लाडकी बहीण योजनेवर टीका करण्याचा प्रयत्न हा सुषमा अंधारे यांनी केलेला आहे. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे. जयंत पाटील काय म्हणाले ते ऐकूयात.
नुकताच राज्य सरकारने एक शासन आदेश जारी केलेला आहे आणि आपल्या सर्व योजनांच्यासाठी 270 कोटी रुपये हे आता हे सरकार पुढच्या 2 महिन्यात खर्च करणार आहे. खरं म्हणजे ही शासकीय योजनांची विशेष प्रसिद्धी मोहीम आहे असं दिसत नाही, तर उलट ही निवडणुकीची प्रसिद्धी मोहीम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपला स्वतःचा प्रचार करण्यासाठी सरकारी तिजोरी वापरण्याचा एक कार्यक्रम या सरकारने हातात घेतलेला दिसतोय. निवडणुकीच्या निकालाचा अंदाज आल्यामुळे सत्ताधारी पक्ष आता प्रचंड खटाटोपात आहे आणि येनकेन मार्गाने स्वतःची प्रसिद्धी करून जनतेच्या समोर राहण्याचं काम हे सरकार करतंय. जेवढी सत्ताधारी पक्ष स्वतःची प्रसिद्धी करतील तेवढी सामान्य जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल राग वाढत जाईल असा मला विश्वास आहे. आज राज्याची परिस्थिती काय आहे? रस्त्याची एकीकडं चाळण झालेली आहे, नवे रस्ते जे बांधले यांनी त्याला भेगा गेलेल्या आहेत, ST महामंडळाचे बसेसची अवस्था बिकट झालेली आहे, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे, पीक विम्याचे नवे प्रश्न तयार झालेले आहेत, PhDचे विद्यार्थी या राज्यात आंदोलन करतायत आणि हे सगळं करत असताना राज्यावर 8 लाखापर्यंत कर्जाचा बोजा गेला आहे. तरीही सरकार 270 कोटी रुपये हे फक्त आणि फक्त पुढच्या 1.5-2 महिन्यात प्रसिद्धीसाठी वापरणार आहे. याचा अर्थ वर्तमानपत्र आता उघडायची गरजच नाही, प्रत्येक पानावर यांचेच फोटो आणि यांच्याच जाहिराती. STकडे बघण्याची गरज नाही, कारण सर्व STयांवर आता यांच्या जाहिराती येणार आहेत. सगळ्या महाराष्ट्रात जिथं जिथं जाहिरातीचे बोर्ड आहेत तिथं तिथं टीव्हीवर, सोशल मीडियावर प्रचंड पैसे खर्च करण्याची सरकारी तिजोरीतून भावना या सरकारची आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेने याचा पुन्हा एकदा विचार केला पाहिजे. यांच्या योजना या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी नाहीत, या यांच्या स्वतःचं पुनर्वसन करण्यासाठी आहेत, ज्याची आज ते जाहिरात करतायत आणि म्हणून याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष निषेध करतो.
अशाच आशयाची टीका ही विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. विजय वडेट्टीवार यांनी तर ट्विट करत जो प्रसिद्धीसाठीचा GR हा सरकारनं काढलेला आहे तो GR देत टीका केलेली आहे. या टीकेमध्ये विजय वडेट्टीवार यांनी सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचा हा महायुतीचा प्रयत्न असल्याचं म्हटलेलं आहे आणि राज्यातल्या निवडणुकांच्या तोंडावर अशा पद्धतीने स्वतःच्या प्रचारासाठी सरकारी तिजोरीवर डल्ला मारण्याचा प्रयत्न केला जातोय अशा आशयामध्ये टीका केलेली आहे.
महायुतीनं सरकारनं केलेल्या लोकप्रिय घोषणा या लाडक्या बहिणीसाठी किंवा भावासाठी नाही तर लाडक्या खुर्चीसाठी आहेत, म्हणजे सत्तेसाठी अशा पद्धतीनं ही लाडकी बहीण किंवा या सारख्या योजना आणलेल्या आहेत असं विजय वडेट्टीवार यांना वाटतंय. महायुतीतल्या तीनही पक्षांना निवडणुकीपूर्वी स्वतःचा प्रचार करण्यासाठी आवश्यक असलेला निधी योजनेच्या प्रचार प्रसाराच्या नावाखाली सरकारी तिजोरीतून काढून घेतला आहे आणि हा निधी म्हणजे 1-2 कोटी नसून तब्बल 270 कोटी रुपयांचा हात सरकारी तिजोरीवर महायुतीनं मारलाय. कल्याणकारी सरकारचं कर्तव्य असतं जनतेसाठी योजना बनवणं, राबवणं. हे सरकार अनेक योजनांची घोषणा करतं, पण प्रत्यक्षात जनतेला किती लाभ होतो हा आता संशोधनाचा विषय आहे. आज या GRनं सिद्ध केलं की निवडणुकीच्या तोंडावर स्वतःचा प्रचार करायला सरकारी तिजोरीवर महायुतीनं डल्ला मारलेला आहे. जयंत पाटील असोत किंवा मग विजय वडेट्टीवार असो, या दोघांकडनंही जो काही निवडणुकीच्या प्रचाराच्या निवडणुकांच्या आधी या योजनांच्या प्रचारासाठी निधी वापरण्यात येतो आहे सरकारकडनं, किंबहुना वापरण्यासाठीचा जो GR काढण्यात आलेला आहे त्याच्यावर टीका केलेली आहे. या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर कशा पद्धतीनं आणि कुठे कुठे जाहिराती करायचं याच्या संदर्भातला एक आढावा GR मध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. 270 कोटी रुपये हे कशा पद्धतीनं खर्च केले जातील याच्या संदर्भामध्ये अत्यंत सविस्तर पद्धतीनं माहिती देण्यात आलेली आहे. विजय वडेट्टीवार यांच्याकडनं ट्विट करण्यात आलेलं आहे. असं जरी असलं तरी सुद्धा ज्या पद्धतीनं सरकारी तिजोरीवर डल्ला मारण्याचा आरोप हा विजय वडेट्टीवार यांच्याकडनं करण्यात येतो आहे, त्याच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर एक प्रकारे गंभीर आरोप हा करण्यात आलेला आहे सत्ताधारी पक्षावर विरोधकांकडनं, असं म्हणायला काही हरकत नाही. विजय वडेट्टीवार हे राज्याचे विरोधी पक्षनेते आहेत आणि विरोधी पक्षनेत्यांकडनं केलेला आरोप, टीका ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. कालच म्हणजे 29 तारखेलाच या संदर्भातला एक GR Maharashtra सरकारनं काढलेला आहे. या GR मध्ये काही गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. कशा पद्धतीनं हे पैसे खर्च केले जातील याबद्दलचा उल्लेख याच्यामध्ये केलेला आहे, ज्याच्यामध्ये वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती देण्यासाठी, टीव्हीवर जाहिराती देण्यासाठी, तसंच इलेक्ट्रॉनिक इतर माध्यमं आहेत, रेडिओ असेल किंवा इतर माध्यमांच्याद्वारे जाहिराती देण्यासाठीचे हे पैसे कसे खर्च केले जातील याच्याबद्दल उल्लेख करण्यात आलेला आहे. अगदी सोशल मीडियाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं जाहिरात केली जाईल किंवा कशा पद्धतीनं प्रसिद्धी केली जाईल याच्या संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि हे साधारण 270.5 कोटी इतकी ही जी रक्कम आहे ती या जाहिरातीसाठी खर्च करण्याच्या संदर्भामध्ये सरकारनं लेखी स्वरूपात GR काढत हा आदेश काढलेला आहे. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की कशा पद्धतीनं गोष्टी या योजनेच्या अनुषंगानं प्रसिद्धीसाठी करायच्या आहेत याच्यासाठीचा काढलेला GR याच्यावरनं महायुतीच्या सरकारला विरोधकांकडनं लक्ष करण्यात येत आहे. मग जयंत पाटील असतील, विजय वडेट्टीवार असतील किंवा मग सुप्रिया सुळे किंवा मग सुषमा अंधारे असतील यांच्याकडनं महायुती सरकारवर निशाणा साधण्यात येतोय. माझी ladki bahini yojana किंवा मुख्यमंत्री माझी ladki bahini yojana या योजनेच्या संदर्भामध्ये सातत्यानं चर्चा ही योजना जाहीर झाल्यापासून होते आहे.
कशा पद्धतीनं सरकारला आपली खुर्ची वाचवण्यासाठी ही योजना आणावी लागली आहे याच्याबद्दल आधी विरोधकांनी टीका केली होती. महाराष्ट्रातले महायुतीतले तीनही महत्त्वाचे नेते ही योजना कशी आपण आणलेली आहे हे सांगण्यासाठीचे प्रयत्न करताना आपण पाहतो आहोत. म्हणजे ही योजना आणल्यानंतर रातोरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं महाराष्ट्रभर लागलेले पोस्टर्स असतील आणि या पोस्टर्सच्या बातम्या आल्यानंतर अजितदादांकडनं एक व्हिडिओ जाहीर करण्यात आला, ज्यात अजितदादा कशा पद्धतीने ही योजना आपण आणली आणि या योजनेचा फायदा किंवा मग या योजनेचं सगळं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न हा दुसऱ्यांकडनं केला जातोय हे सांगण्यासाठीचा आटापिटा हा अजित पवारांनी व्हिडिओच्या माध्यमातून केला होता. अजित पवार असतील किंवा मग एकनाथ शिंदे असतील, या दोन्ही नेत्यांमध्ये एक प्रकारे मोठ्या प्रमाणावर वाद किंवा आपण असं म्हणूयात की अप्रत्यक्षपणे संघर्ष झाल्याचा पाहायला मिळतोय केवळ या एका योजनेवरनं. अजित पवारांकडनं माझी ladki bahini yojana असा उल्लेख करण्यात येतो, पण मात्र या योजनेचं मूळ नाव मुख्यमंत्री माझी ladki bahini yojana असं आहे. एक महायुतीमधल्या नेत्यांमध्ये असलेला हा संघर्ष लक्षात घेता माझी ladki bahini yojana किंवा मुख्यमंत्री माझी ladki bahini yojana ही या नेत्यांसाठी किती महत्त्वाची आहे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. कालच गुलाबराव पाटील यांनी एके ठिकाणी बोलत असताना जाहीरपणे हा उल्लेख केलाय, ते म्हणजे की याच माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या आपल्याला या सरकारला निवडून आणतील असा उल्लेख केलेला आहे. कुठेतरी या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महायुतीला मतदार पसंत करतील यासाठीचे हालचाली या होत राहिलेल्या आहेत. अगदी मग या माझ्या लाडकी बहीण योजनेच्या व्याप्ती वाढवण्यावर सुद्धा सरकारनं भर दिलेला आहे. एकीकडे सरकारवर महाराष्ट्राच्या तिजोरीवर असलेला कर्जाचा बोजा, त्याचबरोबर अशा या लाडकी बहीण आणि तत्सम योजनांच्या माध्यमातून कशा पद्धतीने पैसा खर्च होईल याच्याबद्दल राज्याच्या वित्त विभागानं व्यक्त केलेली नाराजी, या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर सुद्धा लाडकी बहीण योजनेची व्याप्ती वाढवत असताना लाडकी बहीण योजनेतले जे लाभार्थी आहेत, ज्या लाभार्थी महिला आहेत आणि ज्यांच्या नावे गॅस सिलेंडर आहे अशा महिलांना वर्षातनं 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याच्या संदर्भामधला निर्णय घेण्यात आलेला आहे. एक प्रकारे आपण असं म्हणू ते म्हणजे की विरोधकांकडनं या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून होणारा जो खर्च आहे किंवा जे काही पैसे वापरले जाणार आहेत, ज्या पद्धतीनं पैशाचा व्यय होणार आहे याच्यावर टीका होत असतानाच आणखी आणखी या सगळ्या संदर्भामध्ये पैशाची गुंतवणूक किंवा जास्तीचे पैसे लागतील यासाठी सरकारनं भर दिलेला आहे. माझी ladki bahini yojana ही सरकारसाठी महत्त्वाची आहे, किंबहुना सरकारकडनं ज्या पद्धतीनं याला महत्त्व दिलं जात आहे त्याच्यावरनं हा देखील मुद्दा लक्षात घेतला पाहिजे, ते म्हणजे की निवडणुकीसाठी सरकारसाठी माझी ladki bahini yojana हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे आणि विरोधकांनी सुद्धा ही गोष्ट हेरूनच एक प्रकारे याच मुद्द्याला धरून टीका करायला सुरुवात केलेली आहे. माझ्याबरोबर माझा सहकारी राहुल गायकवाड सुद्धा जोडला गेलेला आहे. राहुल, खरं तर अजितदादांनी आज पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेची पाठराखण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि विरोधकांवर निशाणा साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. पैशाचा उल्लेख करत किंवा याच्यातला होणारा खर्चाचा उल्लेख करत, यासाठी लागणाऱ्या निधीचा उल्लेख करत विरोधक कुठेतरी ही जी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून आपल्यावर टीका करत असले, सत्ताधाऱ्यांवर, सरकारवर टीका करत असले तरी सुद्धा हे जे विरोधक आहेत ते महिला सक्षमीकरण विरोधी आहेत किंवा स्त्री पुरुष समानता विरोधी आहेत असा एक प्रकारे उल्लेख किंवा तशा आशयाची टीका करण्याचा प्रयत्न या पोलच्या माध्यमातून अजित पवारांनी केला आहे असं आपण म्हणू शकतो. पण सरकारच्या दृष्टीनं म्हणजे अजित पवारांनी टाकलेल्या या पोलकडे कसं पाहावं आणि सरकारच्या दृष्टीनं ही योजना कशी महत्त्वाची आहे आणि म्हणूनच विरोधक त्याला कसे पद्धतीनं घेरत आहेत हे आपण प्रेक्षकांना सांगूयात. राहुल.
बरोबर आहे हर्षदा, आजचा पोल याच्यासाठी महत्त्वाचा आहे कारण गेल्या काही दिवसांमध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने या पोलकडे बघावं लागेल. कारण काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये शरद पवारांची प्रेस कॉन्फरन्स पार पडली आणि त्यावेळेस त्यांना हे विचारण्यात आलं की काही अशा बातम्या आल्या होत्या की ज्याच्यामध्ये अर्थ विभागाच्या अधिकाऱ्यांनी असं म्हटलं होतं की इतके पैसे नसताना किंवा आम्हाला विश्वासात न घेता ही योजना जाहीर केली होती आणि ती जाहीर केल्यानंतर या योजनेसाठी लागणारे जे हजारो कोटी रुपये आहेत, म्हणजे जवळजवळ 46,000 कोटी रुपये आहेत, ते कुठनं आणायचे असा सगळा प्रश्न निर्माण झाला होता आणि त्याच्यावरच पवारांना प्रश्न विचारण्यात आला. तर पवारांनी सुद्धा अगदी मिश्किलपणे उत्तर दिलं होतं की तिजोरीत नाहीत तर ते लोकांना कुठे देणार. आणि अशा ज्या योजना आहेत या योजनांबाबत खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच जाहीर भाषणांमध्ये वक्तव्य केलं होतं. कारण जेव्हा कर्नाटकच्या निवडणुका होत्या त्यावेळेस काँग्रेसने सुद्धा काही योजना तिथे घोषित केल्या होत्या आणि त्या योजनांवर टीका करताना पंतप्रधान म्हणाले होते की हे रेवडी वाटणं आहे ते बंद झालं पाहिजे, अशा प्रकारे निवडणुकीच्या तोंडावर किंवा सरकारकडनं अशा योजना जाहीर करणं हे काही बरोबर नाहीये किंवा अर्थव्यवस्थेला ते मारक ठरतंय, अशा पद्धतीचं वक्तव्य हे पंतप्रधानांचं होतं. आणि तेच वक्तव्याची आठवण कुठेतरी शरद पवारांनी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये करून दिली होती. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की अशा पद्धतीच्या योजना गेल्यानंतर तिजोरीमध्ये जर पैसे नसतील तर त्या कशा पद्धतीनं राबवल्या जातील हा सगळा प्रश्न आहे. दुसरीकडे त्यांनी हेही म्हटलं होतं की कदाचित निवडणुकीच्या आधी एखाद दुसरा हप्ता दिला जाईल आणि त्यानंतर ही योजना कदाचित बंद होऊ शकते असं सुद्धा शरद पवारांनी म्हटलं होतं. त्यामुळे या योजनेवर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अजित पवारांनी जरी डिनाय केला असला किंवा आदिती तटकरेंनी सुद्धा डिनाय केलं की अशा पद्धतीने कुठेही अर्थ विभागाने या योजनांबद्दल काही वक्तव्य केलेले नाहीत किंवा कुठले अहवाल दिलेले नाहीत, तरी सुद्धा ज्या बातम्या आल्या होत्या की जी माहिती समोर आली होती त्याच्यामध्ये सरळ सरळ म्हटलं होतं की महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये खरंच इतके पैसे आहेत का, इतके जर पैसे वाटले तर इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी पैसे कुठून आणायचे. महाराष्ट्रावर आधीच लाखो लाखो करोडो रुपयांचं कर्ज आहे, ते कर्ज असताना नवीन योजनांमुळे तो कर्जाचा भार आणखी वाढणार आहे आणि तो भार कसा सोसणार आहात असा सुद्धा सगळा प्रश्न त्या निमित्तानं उपस्थित केला होता. आणि यामुळेच अनेक जे आता विरोधी पक्षातले नेते आहेत ते या सगळ्या संदर्भातनं बोलत आहेत. अर्थात मध्य प्रदेशमध्ये जेव्हा भाजप सरकारने ही योजना आणली होती किंवा निवडणुकीच्या तोंडावर गेहलोत MP सरकारने जेव्हा या योजनेची घोषणा केली होती त्यावेळेस त्याचा फायदा हा मोठ्या प्रमाणात MP मध्ये झालेला आपण पाहायला मिळाला. त्यांचं सरकार पुन्हा एकदा आलं आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये सुद्धा या योजनेचा फायदा होऊ शकतो. आणि ज्या महिला आहेत किंवा महिला मतदार आहेत, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर तू पाहिलं असेल तर महिला मतदारांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर असल्याचं पाहायला मिळालं होतं. महिला सुद्धा मोठ्या प्रमाणावर मतदान करण्यासाठी बाहेर पडल्या होत्या. अशा वेळी हा जो मतदार आहे तो आपल्यापर्यंत घेण्यासाठी किंवा आपल्याकडे आणण्यासाठी, युतीकडे आणण्यासाठी हा सगळा प्रयत्न असल्याचं सुद्धा बोललं जात होतं. आणि त्याच अर्थाने ही योजना समोर केली होती. अर्थात ही मुख्यमंत्री ladki bahini yojana जरी असली तरी अजितदादा स्वतः ह्या योजनेला प्रोजेक्ट करतायत आणि ही स्वतःची योजना असल्यासारखं ते प्रोजेक्ट करतायत. कारण त्यांच्या अनेक पोस्टर्समध्ये सुद्धा आपण बघितलं की त्यांनी गुलाबी कलरचं जॅकेट घातलं होतं किंवा त्यांचे जे आता फ्लेक्स लागतात या योजनेसंदर्भातले किंवा जाहीर कार्यक्रमांमध्ये तिथे सुद्धा गुलाबी रंगाला एक महत्त्व दिल्याचं आपण पाहायला मिळालं होतं. मध्यंतरी एका कार्यक्रमामध्ये अजित पवारांनी महिलांशी सुद्धा संवाद साधला होता, त्यांना या योजनेबद्दल सांगितलं होतं, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्यायचा प्रयत्न केला होता. त्यामुळे राष्ट्रवादी असेल खास करून या योजनेच्या माध्यमातून अजित पवारांची छबी आहे ती वेगळ्या पद्धतीनं प्रोजेक्ट करायचा प्रयत्न करते आहे. आणि ही योजना कशी राष्ट्रवादीने आणलेली आहे, कारण अर्थमंत्री हे अजित पवार आहेत आणि आम्ही कशी ही राबवत आहोत आणि याचा फायदा हा कसा महिलांना होणार आहे आणि जेव्हा महिलांना फायदा होतो अर्थात कुटुंबाला सुद्धा त्या गोष्टीचा फायदा होतो. त्यामुळे कसा आम्ही महाराष्ट्रातल्या महिलांचा आणि कुटुंबांचा विचार करतोय म्हणून ही योजना आम्ही प्रोजेक्ट करतो असं त्यांचा दाखवण्याचा प्रश्न आहे. पण अर्थात प्रश्न अनेक विचारले जातात विरोधकांकडनं, कारण अर्थसंकल्पामध्ये जरी याची घोषणा केली असेल तरी याच्यासाठी ती तरतूद असते, ती कशी करणार आणि ती केली जरी तरी जो महाराष्ट्रावर कर्जाचा डोंगर आहे त्याच्यातनं वाट कशी काढणार हा सुद्धा याच्यामध्ये प्रश्न निर्माण होतोय.
खरं तर हाच मुद्दा विरोधकांनी याच्या आधी काही दिवसांपूर्वी उपस्थित केला होता. जेव्हापासून ही योजना आलेली आहे यातल्या निधी आणि निधीच्या खर्चाच्या संदर्भामध्येच विरोधकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे किंवा काळजी व्यक्त केलेली आहे. विशेषत्वानं महाराष्ट्राच्या तिजोरीवर येणारं बर्डन लक्षात घेता ही योजना अवघ्या 2 महिन्यांनंतरच बंद केली जाईल किंबहुना निवडणुकाच्या नंतर ती बंद केली जाईल असं स्वतः संजय राऊत यांनी सुद्धा टीका करत असताना म्हटलं होतं. निवडणुकीपर्यंतच ही योजना सुरू ठेवेल सरकार आणि त्यानंतर ही योजना बंद केली जाईल सरकारकडनं असं म्हटलं जात आहे. आता जर आपण पाहिलं तर या सगळ्या वादामध्ये हा देखील मुद्दा लक्षात घेतला पाहिजे, ते म्हणजे की आर्थिक गोष्टीशी निगडीत असलेला ही योजना आहे. अर्थात प्रत्येक योजना ही आर्थिक बाबीशीच निगडीत असते, पण त्याच्यामुळे अर्थ खात्यावर आणि त्याच्यामुळेच अजित पवारांवर ज्या पद्धतीनं बोट ठेवण्यात येत आहे, त्यांच्या या योजनेवर बोट ठेवण्यात येत आहे, त्याच्यावरूनच अजित पवारांकडनं सातत्यानं या योजनेची पाठराखण करण्याचा, ही योजना कशा पद्धतीनं बरोबर आहे हे सांगण्याचा अट्टाहास केला जातो आहे. अजित पवारांनी मागे जेव्हा विरोधकांकडनं टीका झाली होती, कशा पद्धतीनं अजित पवारांच्याच अर्थ खात्याकडनं याला विरोध झालेला आहे, या योजनेबद्दलची नापसंती दर्शवलेली आहे, या योजनेसाठीच्या निधीबद्दलची शंका उपस्थित केलेली आहे, ही जेव्हा टीका केली होती त्यावेळेस अजितदादांनी सांगितलं होतं आणि अजितदादांबरोबरचे जे नेते आहेत त्यांच्या माध्यमातून, तू आदिती तटकरेंचा उल्लेख केलास, या नेत्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं ते म्हणजे की कशी ही सोय जी आहे या निधीच्या वितरणासाठी किंवा या योजनेतल्या निधीच्या वितरणासाठी करण्यात आलेली आहे. जेव्हा ही योजना आम्ही जाहीर केली त्याच वेळेस यासाठी लागणारा निधी याच्याबद्दलची आपण तरतूद केल्याचं अजित पवारांकडनं सांगण्यात आलं होतं. आता जर आपण पाहिलं तर 15 ऑगस्टला साधारण म्हणजे रक्षाबंधनापासून जे 2 हप्ते आहेत ते देण्याचा प्रयत्न हा सरकारकडनं करण्यात येणार आहे, किंबहुना ते दोन्ही हप्ते एकत्र वितरित करण्यात येणार आहे असं सरकारकडनं जाहीर केलेलं आहे. महायुतीच्या सरकारकडनं ज्या पद्धतीनं या योजनेवर भर देण्यात येतो आहे, निवडणुकांच्या अनुषंगाने विचार केला तर महायुतीसाठी केंद्रस्थानी असलेली ही योजना आहे, पण हीच योजना विरोधकांच्या रडारवर आल्यामुळे आणि याच योजनेला विरोधक सातत्यानं टार्गेट करत असल्यामुळे एक प्रकारे विरोधक कसं या लाडकी बहीण योजनेच्या विरोधामध्ये नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत अशी टीका सुद्धा महायुतीतल्या नेत्यांकडनं करण्यात आलेली आहे. पण जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं नरेटिव्हचा मुद्दा निवडणुकीच्या निकालानंतर आला होता, म्हणजे एक विरोधकांनी नरेटिव्ह सेट केलं आणि ते खोटं नरेटिव्ह सेट करून ही निवडणूक जिंकण्यासाठीचे प्रयत्न केले आणि त्यात त्यांना यश आलं आणि ते नरेटिव्ह आम्ही खोडू शकलो नाही अशी जी चिंता आहे ती महायुतीच्या नेत्यांनी व्यक्त केली, किंबहुना devendra fadnavis आंनी व्यक्त केली. आणि आता जर आपण पाहिलं तर विधानसभा निवडणुकीसाठी मतदारसंघ असतील, जागा असतील, या सगळ्याच्या संदर्भामध्ये चर्चा करण्याच्या आधीच अशा पद्धतीने एक नरेटिव्ह सेट करण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न हा दोन्ही बाजूनं होतो आहे. विरोधकांनी उचललेल्या मुद्द्याला कशा पद्धतीनं हा नरेटिव्ह फेक आहे किंवा ही नरेटिव्ह चुकीच आहे हे सांगण्याचा प्रयत्न महायुतीकडनं केला जातो आणि महायुतीकडनं आणलेल्या गोष्टींना कशा पद्धतीनं चुकीच्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न महायुतीकडनं केला जातोय हे सांगण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडनं केला जातोय. पण याच सगळ्यामध्ये नरेटिव्हचा भाग म्हणून किंवा आपण असं म्हणूयात की सरकारची एक विश्वास पात्र किंवा आपण म्हणूयात की सरकारला विजयी ठरवेल किंवा विजयाच्या वाटेवर नेईल अशी जी सरकार ज्याच्यावर विसंबून आहे अशाच योजनेला विरोधकांनी टार्गेट केल्यामुळे कुठेतरी विरोधकांच्या हाती एक चांगलं अस्त्र लागलेलं आहे असं म्हणता येईल का? आणि दुसरीकडे विधानसभा निवडणुकीच्या आधी जी महत्वाची योजना आहे त्यालाच विरोधक टार्गेट करत असल्यामुळे एक प्रकारे सत्ताधाऱ्यांना अधिक कोंडीत पडले आहेत का, सापडले आहेत का असं म्हणता येईल का राहुल?
निश्चित हर्षदा, ही योजना जेव्हा जाहीर झाली त्यावेळेस जर आपण काही ग्राउंड रिपोर्ट्स बघितले तर त्याच्यामध्ये समोर आलं होतं की अनेक ठिकाणी पैसे घेतले जात होते, महिलांना फॉर्म्स मिळत नव्हते, जे ॲप उघडून दिले ते ॲपसुद्धा चालत नव्हतं. त्यामुळे योजना सुरू झाल्यानंतर त्याचा निगेटिव्ह ज्या बातम्या आहेत किंवा गोष्टी त्या खूप सातत्याने समोर यायला सुरुवात झाली आणि त्याच्यामुळे एकीकडे घोषणा जरी झाली असली तरी त्याची अंमलबजावणी कशी होणार हा सगळा प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण झाला होता. अर्थात पहिल्या वेळेस ज्या अटी टाकल्या होत्या त्या अटीसुद्धा नंतर बदलण्यात आल्या, आणखी काही महिलांना त्याच्यामध्ये सामावून घेण्यात आलं, त्याच्यामुळे सुधारणा सातत्याने त्याच्यामध्ये करण्यात आली होती. दुसरीकडे असं म्हटले की विरोधक टार्गेट करतात का, अर्थात विरोधकांना सुरुवातीला हिला डिफेंड करणं अवघड झालं, कारण इतकी जेव्हा महत्त्वाची योजना जाहीर केली जाते तेव्हाच त्याच्यावर टीका कशी करणार आपण, किंवा त्याच्यावर बोललो तर जो रोष आहे महिलांचा किंवा लोकांचा हा विरोधकांना ओढवू घेतला जाऊ शकतो किंवा त्यांच्यावर तो रोष निघू शकतो असं सुद्धा होतं. परंतु ज्या पद्धतीनं अनेक खुलासे यावे लागले, म्हणजे ती बातमी जी आपण त्याच्याविषयी चर्चा केली की ज्याच्यामुळे जी सूत्रांच्या हवाल्यात देण्यात आली होती आणि अर्थ विभागानेच असं म्हटलं होतं की पैसे नाही आहेत, आम्हाला विश्वासात न घेता अशी योजना जाहीर केली. त्यानंतर विरोधक कुठेतरी आक्रमक झाल्याचं आपण पाहायला मिळालं आणि विरोधकांनी हा सुद्धा मुद्दा उचलून धरला की ही बघा त्यांनी हा नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला किंवा सांगायचा प्रयत्न केला की ही योजना केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं सत्ताधारी पक्षाकडनं दावा केला जातोय की महिलांसाठी किंवा महिलांच्या सक्षमीकरणासाठी योजना आणलेली आहे, तसं काही नाही आहे. ही योजना केवळ निवडणुकीपुरती आहे. कदाचित निवडणुकीनंतर ही योजना कदाचित बंद पण केली जाऊ शकते, कारण राज्यावर अनेक लाख कोटींचा कर्जाचा बोजा आहे, त्याचबरोबर अनेक इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट चालू आहेत, या सगळ्यासाठी पैसे लागणार आहेत आणि हे पैसे उभे करत असताना अर्थात सरकारला सुद्धा तारेवरची कसरत करावी लागणार आहे. आणि अशा वेळी केवळ निवडणुकापुरती ही योजना जाहीर केली जाऊ शकते. जसं sharad pawar म्हणाले की एखादा दुसरा हप्ता दिला पण जाऊ शकतो, हे दाखवण्यासाठी की आम्ही योजना सुरू केलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी करतोय, परंतु कदाचित सरकार बदलल्यानंतर किंवा या निवडणुकांनंतर ही योजना कायम ठेवली जाईल का याच्याबाबत विरोधक सुद्धा शंका उपस्थित करत आहेत आणि त्याची कारणंही आर्थिक दिली जातात, जसं तूही उल्लेख केला. त्यामुळे या सगळ्या कारणांमुळे एक नरेटिव्ह तयार होतच आहे आणि सरकारला आता त्याचा डिफेंड करावं लागतंय. अजित पवारांना ह्याला डिफेंड करावं लागतंय, कारण अजित पवारांचा हा प्रोजेक्ट आहे असल्याचं ते प्रोजेक्ट केलं जातंय किंवा अजित पवारांची जी टीम आहे ती दाखवती आहे. आणि म्हणूनच खरं तर आजचा पोल आपण महत्त्वाचा म्हणू शकतो की ज्याच्यामध्ये अजित पवारांनी थेट जनतेलाच विचारलंय की तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतंय, विरोधक टीका करतायत त्याच्याबद्दल काय वाटतंय, आणि जनतेची जर मतं सकारात्मक आली तर ती सुद्धा पुढे घेऊन अजित पवार जाऊ शकतात आणि सांगू शकतात की बघा आम्ही लोकांच्या कल्याणासाठी योजना आणली, परंतु विरोधक त्याच्यामध्ये टीका करतायत किंवा त्या योजनेबद्दल अनेक प्रश्न उपस्थित करतायत. तर ह्या पोलमुळे त्यांना त्याच्या संदर्भातला फायदा होऊ शकतो कदाचित. आणि म्हणून विरोधकांचं जे नरेटिव्ह आहे किंवा विरोधक ज्या पद्धतीने या योजनेला आता कात्रीत पकडत आहेत त्याला कुठेतरी उत्तर द्यायचा प्रयत्न हा अजित पवारांकडनं करण्यात येतोय. मग आपण जसं मगाशी म्हटलं की अनेक ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या, महिलांशी जाऊन भेटले, त्यांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला की आम्ही तुमच्यासाठीच आणलेली योजना आहे, तुमच्या भल्यासाठी आणलेली योजना आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी विचार तिथे केला जातोय. दुसरीकडे तू बघितलंस तर ही योजना आल्यानंतर जेव्हा मग बेरोजगार तरुणांचा प्रश्न उपस्थित केला गेला, रोजगाराच्या संधींबाबत विचारला गेला, त्यावेळेस मग ते लाडका भाऊ योजना सुद्धा आणायचा प्रयत्न केला, ज्यात स्टायपंड दिला जाणार आहे किंवा इतर गोष्टी सुद्धा दिल्या जाणार आहे. त्यामुळे कुठेतरी ह्या योजनेला फटका बसू नये म्हणून काही आणखी काही घोषणा केल्या गेल्यात का किंवा केल्या जात आहेत का सरकारकडनं, हा सुद्धा त्याच्यामधला महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून ही योजना जर आपण लॉन्च केलेली, परंतु याच्याबद्दल संभ्रम निर्माण होऊ नये लोकांमध्ये किंवा ही केवळ निवडणुकीपुरती योजना आहे असं लोकांपर्यंत जाऊ नये, ह्याचा प्रयत्न अजित पवार असतील किंवा राष्ट्रवादी असेल किंवा सत्ताधारी पक्ष असेल यांच्याकडनं केला जातोय. आणि आता बघणं इंटरेस्टिंग असणार आहे की याला कसं उत्तर दिलं जातंय आणि याला कसं काउंटर आता विरोधक करता आहेत, कारण एक महत्त्वाची योजना आहे आणि तिची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हर्षदा,
खरं तर राहुलने महत्त्वाचा उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की विरोधकांनी अगदी म्हणजे सत्ताधारी किंवा सरकारच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली योजना हिला त्यांच्या टीकेच्या केंद्रस्थानी घेतल्यामुळे एक प्रकारे सरकार किंवा सत्ताधारी जे आहेत ते कोंडीत आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर आता आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की अजित पवार ज्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही योजना आहे त्यांनी या सगळ्या योजनेच्या दृष्टीनं आपल्याच पद्धतीनं बॅटिंग करायला किंवा आपल्याच पद्धतीनं यासाठीची सारवासारव करायला सुरुवात केलेली आहे. हा एक मुद्दा लक्षात घेतला तर अशा पद्धतीनं आता अजित पवारांनी टाकलेले या पोलचा खरं तर अजून त्याला काही तास शिल्लक आहे, ते तासानंतर रिप्लाय कशा पद्धतीने येतोय बघणं महत्वाचं आहे. पण त्याच्यात कुठेही विरोधकांना पोषक अशा पद्धतीचा ऑप्शन ठेवलेला नाहीये. म्हणजे पोलमध्ये आपण बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करतो, तसा बॅलन्स तो जो आहे त्याच्यामध्ये साधलेला नाहीये.
हो.
याच्यावरूनच कुठेतरी विरोधकांवर थेट टीका करण्याच्या ऐवजी अशा माध्यमातून टीका करण्याचा प्रयत्न हा अजित पवारांनी केलेला आहे. उत्तर काही आलं तरी सुद्धा ते विरोधकांच्या पथ्यावर पडेल याची काळजी मात्र अजित पवारांनी या पोलमध्ये घेतलेली आहे. अर्थात विरोधकांकडनं कशा पद्धतीने याला उत्तर दिलं जातं हे बघणं महत्वाचं असणार आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून कशा निर्णय घेण्यात आले, लाडकी बहीण योजनेवर कसे प्रश्न उपस्थित करण्यात आले, या सगळ्या संदर्भातल्या बातम्या Mumbai Tak.in आपल्या वेबसाईटवर वाचता येतील आणि मुंबई तकच्या युट्यूबवर याबद्दलचे काही महत्त्वाचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येणार आहे. आता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.